नमस्कार मित्रांनो, आज बनवते bhendimasala अगदी सोप्या पद्धतीने. ह्या पद्धतीने मी भेंडीला कट देऊन घेतले. इकडे घेतलाय मी एक कांदा घेतलाय, बारीक कापून घेतलाय. माफ करा, कापताना माझ्या हाताला हळद होती, ती कांद्याला लागलेली आहे. इकडे 2 मिरच्या घेतल्यात, बारीक कापून घेतलेल्या आहेत. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. इकडे काजू मी भिजत ठेवले होते. दह्याच्या ऐवजी मी काजूचा वापर करते, कारण मला सध्या सर्दी आहे, त्याच्यामुळे दही नाही वापरत आहे, काजू वापरते. काजूची पेस्ट तयार करून घेतले आणि इकडे बऱ्यापैकी लसूण टेचून घेतलेली आहे. अगोदर आहे ना भेंडीमध्ये मीठ टाकून घेते, थोडी हळद टाकते, घरगुती मसाला टाकते आणि आता आहे ना हे छान मिक्स करून घेणार आहे. बघा मसाला भेंडीला छान लावून झालेला आहे. 1 चमचा बेसन घेतलंय आणि हे बेसन मी ह्या भेंडीवर टाकून घेणार आहे. हे आहे ना आपल्याला ह्या भेंडीला छान असं लावून घ्यायचंय. भेंडी कापताना आहे ना कोरडी करायची नाही, म्हणजे थोडीशी जर ओलसर असतील ना तर ही कोटिंग छान होते बेसनची. थोडंसं आहे ना पाणी टाकून घेते, अगदी हलका हात. मग आपलं बेसन छान लागलेलं आहे भेंडीला, साधारण ओलसर भेंडी झालेली आहे आणि भेंडीला सुद्धा पाणी सुटतं मीठ लावल्यानंतर. 1-2 मिनटं ही बाजूला ठेवते आणि पॅन तापत ठेवते. थोडंसं तेल टाकते. ही बेसन लावून ठेवलेली जी भेंडी आहेत ना ती मी ह्या तेलामध्ये फ्राय करून घेते. मग भेंडी आहे ना आपल्याला हलकीशी फ्राय करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. बघा भेंडीला सुद्धा म्हणजे बेसन जे लावलं होतं त्याला हलकासं कोटिंग तयार झालेलं आहे. बघा आपली भेंडी छान फ्राय झालेली आहे, काढून घेते. सेम कढईमध्येच आहे ना तेल टाकते. तेल टाकलं होतं, तेल छान तापले बघा. तेलामध्ये थोडीशी हळद टाकते अगोदर आणि कांदा जो कापून घेतला होता तो टाकते. थोडंसं हिंग टाकते, मिरची जी कापून घेतली होती ती मिरची टाकते. लसूण टेचून घेतली होती ना ती लसूण टाकते आता. घरगुती मसाला टाकते. बघा मसाला म्हणजे कांदा, मिरची, लसूण छान फ्राय झालेली आहे, मसालाही छान फ्राय झालाय. आता जो मी टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ती मी टॅमॅटोची प्युरी टाकते याच्यामध्ये. चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण भेंडीमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे मी. मसाला छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला आणि मंद आचेवर आहे ना 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवते. बघा आपली 2 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. मसाला बघा किती जबरदस्त तयार झालेला आहे. गॅस फुल करून घेते आणि जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे अगोदर. टॅमॅटोची प्युरी आणि खलबत्ता धुवून घेतलेलं जे पाणी होतं ना ते पाणी मी याच्यामध्ये टाकतेय. एक 2 मिनिटासाठी परत असंच ठेवून देते. बघा 2 मिनिटं झालेली आहेत. मसाला एक जबरदस्त तयार झालेला आहे. आता जी मी काजू पेस्ट तयार करून घेतली होती ना ती काजू पेस्ट याच्यामध्ये टाकतेय.
काजू पेस्ट बघा छान टाकून झालेली आहे. आता जी भेंडी फ्राय करून घेतली होती ना ती याच्यामध्ये सोडते. बघा आपली भेंडी सुद्धा छान टाकून झालेली आहे आणि काजू पेस्ट सुद्धा छान टाकून झाली आहे. आता एक फक्त 5 मिनिटासाठी आहे ना आपली भाजी झाकून ठेवते, म्हणजे मंद आचेवर ठेवून देते. 5 मिनिटं झालेली आहेत. बघा आपली भाजी किती जबरदस्त तयार झालेली आहे. कोणतेही सिक्रेट मसाले न वापरता अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये बनवलेली ही ढाबा स्टाईल भेंडी मसाला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर मित्रांनो काय म्हणता, ही सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये कोणतेही सिक्रेट मसाले न वापरता ढाबा स्टाईल बनवलेली भेंडी मसाला ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच Like, Share, Subscribe करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.